Hello friends, welcome to my YouTube channel. मित्रांनो, आज मी आलो आहे रोहीलागड. रोहीलागड येथे एक किल्ला आहे जे बांधता बांधता राहिलेला आहे आणि त्या किल्ल्यामध्ये दोन तीन लेण्या आहेत. त्याचा इतिहास आपण बघणार आहे जे माझ्यासमोर आहे. तर हा किल्ला कोणी बांधला, कसा बांधला, याचा इतिहास काय आहे ते सगळं काही आपण आज बघणार आहात. जे रोहीलागड गावातच हा किल्ला आहे, याचा इतिहास आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये बनून राहा. मित्रांनो, गडावरती जायला झाडे खूपच वाढले आहे म्हणून वाट हे लवकर सापडत नाही आहे, कारण की याच्या गडावर जायला स्पेसिफिक असं वाट नाही आहे. झाडामुळे थोडा आपल्याला प्रॉब्लेम होते, पण आपण जाऊया लेणीमध्ये. इथूनच रस्ता आहे लेणीमध्ये जायला. तर फायनली आपल्याला लेणी सापडली आहे, लेणीजवळ जाऊया. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे लेणी असे या लेणीला नाव देण्यात आले आहे. तर चला आपण लेणीच्या आतमध्ये जाऊया. सुंदर असा कोरीव काम केलेलं आहे लेणीमध्ये, पण देखरेखच्या अभावामुळे काही अशी आहे ही लेणी. आणि हे जे लिहिलेलं आहे तर आपल्याला प्रत्येक ऐतिहासिक स्थळावर आपल्याला असे पाहायला मिळणार आहे, कारण की हे लिहिल्याशिवाय इतिहास पूर्ण होऊ शकत नाही असे लोकांना वाटतं. कोरीव कामामध्ये आत्ता एक दरार पडलेली आहे. फायनल फ्रेंड्स, आपण लेणीमध्ये आलो आहे. ही लेणी खूपच सुंदर आहे, पण देखरेखीच्या अभावामुळे काही अशी आहे लेणी. या लेणीमध्ये असे नऊ कॉलम आहे जे सुंदर असे आहे आणि या लेणीमध्ये एक भुयारी पण आहे, ते पण आपण बघून या. लेणीमध्ये भुयारीबद्दल एक गोष्ट प्रसिद्ध आहे. भुयारीत काही शेळ्या सोडण्यात आले होते आणि त्यापैकी फक्त दोन शेळ्या दौलताबादच्या किल्ल्याजवळ निघाली होती. ही गोष्ट गावात प्रसिद्ध आहे. हीच ती भुयारी आहे. तर चला आतमध्ये जाऊन आपण बघूया.
तर मित्रांनो, या भुयारीबद्दल एक अशी गोष्ट प्रसिद्ध आहे की ही भुयारी देवगिरीच्या किल्ल्याजवळ निघते, कारण की हे यादव काळातील लेणी आहे. यादवांची हद्द इथपर्यंत होती असे सांगतात, त्यामुळे ही भुयारी बनवण्यात आली. देवगिरीचा जे किल्ला आहे ते इथून जवळपास सत्तर ते ऐंशी किलोमीटर आहे, म्हणून ही जी भुयारी आहे ती बनवण्यात आली असेल. रोहीलागड रोहीलागड ते देवगिरीच्या किल्ल्यापर्यंत बनवण्यात आली असेल. सध्या ह्या भुयारीला मातीने मुजून टाकण्यात आले आहे, कारण की हे घातक ठरू शकते, गडावर कोणी नसतो म्हणून याला बुजवण्यात आले आहे. तर चला आता आपण वरती जाऊया, दुसरं काही खूप काही बघायचं आहे. आता आपण भुयारी बघितली, आता दुसरं बघूया. देखरेखच्या अभावामुळे लेणीचा हाल काही असा आहे. याला पण संरक्षणाची गरज आहे. जालन्यामध्ये असे फार कमी लेणी आहे, त्यामधली हा एक रोहिलागडची लेणी. इथे कोणीच नाहीये, काही अशी अवस्था आहे ह्या लेणीची. फ्रेंड्स, हे जे कॉलम आहे हे समान समांतर अंतरावर आहे आणि यांचं जे कोरीवकाम केलेलं आहे ते पण समान आहे. पूर्ण लेणीमध्ये असे नऊ कॉलम आहे जे समान करू करून काढलेले आहेत. याचे जे कोना आहे, कॉर्नर आहे. इथे I think मंदिर असावा, कारण की समोर काही कोरलेला होता, देवाची मूर्ती वगैरे असावी, पण आता इथे काहीच नाही. इथे पण एक असा खाना केलेला आहे, ते पण बघूया. आणि हा कॉलम आहे हे अर्धा भिंतीमध्ये आहे. इथे पण एक तसाच खाना केलेला आहे, पण याच्यामध्ये काहीच नाही. सुंदर अशी जागा, पण आता या लेणीमध्ये काहीच नाहीये. फार कमी लोक लोकांना माहीत आहे ही जागा.
मित्रांनो, पहिली लेणी आपण बघितली आहे. आता आपण वरती जाऊया. वरती खूप काही आहे बघण्यासारखा. काय काय आहे ते आपण सगळे काही बघून घेऊया.
तर चला वरती जाऊया. मित्रांनो, किल्ले रोहीलागड हा बांधता बांधता राहिलेला गड आहे असे गावातील जुने लोक सांगतात, पण प्रत्यक्षात हा बांधता बांधता राहिलेला गड आहे की बांधलेला गड होता हे तर कुणाला माहीत नाही. इथून रस्ता जातो, कुठे जातो हा रस्ता? पुढे रस्ताच नाही आहे, तर आपल्याला परतावा लागेल. वरतून गावाचा एक दृश्य. तर फायनली मित्रांनो, आपण वरती आलो आहे. वरती एक खांब दिसत आहे आपल्याला, त्याच्यावर एक झेंडा पण आहे. गावातील लोकांनी झेंडा बांधण्यासाठी हा खांब गाडलेला असावा. गावातून सुंदर असे दृश्य दिसत आहे शेतीचे, छोटे छोटे तळे आणि समोरच एक मोठा तळा आहे, तलाव. आणि पश्चिम दिशेला आहे पूर्ण रोहीलागड गाव. खूपच सुंदर दृश्य दिसत आहे वरतून.
मित्रांनो, गडा गडावर आल्यावर एक पाण्याचा तळा आहे, जिथे पाणी सा साचलेलं आहे. आणि भिंतीच्या या अवशेषावरून असं वाटते की हा गड बांधलेला होता, पण नंतरच्या काळात हा तुटला असावा या कोणीतरी तोडलेला असावा. पण गावातील जुने लोक असे सांगतात की हा गड बांधता बांधता राहिलेला आहे, पण हे भिंती पूर्ण होते आणि हा गड कोणीतरी तोडला असावा असे वाटते. भिंती गडाची एक एकदम भक्कम भिंत होती आहे, जे दगडात बांधलेली होती. दगड आणि चुनखडीत ही भिंत बांधलेली आहे. तिकडे पण भिंतीचे अवशेष दिसते, ते पण तुटलेले भिंत. दगड आणि चुनखडीत बांधलेली ही भिंत. मित्रांनो, इथे लेणी असावी, कारण की याचं जे स्ट्रक्चर आहे ते लेणीसारखं आहे. खाली उतरण्यासाठी जागा पण आहे, पण झाडे खूप वाढल्याने इथे काही दिसत नाही आहे रस्ता वगैरे.
इथेच एखादी लेणी असावी. झाडं वाढल्याने आपल्याला काही दिसत नाही आणि इथे विहिरीसारखा दिसत आहे. इथे पण झाडे वाढल्याने काही स्पष्ट दिसत नाहीये. मित्रांनो, या अवशेषावरून असं वाटते की इथे घरा वगैरे असावी, इमारती बांधलेली असावी. या इमारतीचे स्ट्रक्चर आहे. आणि हा आहे करवसुलीचा रांजण, करवसुलीचा घडा. जे पण कर गोळा होत असेल त्याला ह्या घरामध्ये रांजणमध्ये ठेवायचे आणि नंतर या दो दरबारात त्याला पेश करायचा. यालाच करवसुलीचा रांजण असे म्हणतात. पूर्ण दगडाने बनलेला आहे हा, पण आता देखरेखच्या अभावामुळे याची अशी अवस्था झालेली आहे. याला पण संरक्षणाची गरज आहे. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने इथे काळजी घेतली पाहिजे. एक सुंदर अशी जागा, पण देखरेख नाही आहे ह्या जागाची. सुंदर असा रांजण होता. वरतून रोहिलागडचा एक दृश्य, शेत, छोटे छोटे तळे दिसते आहे वरतून. आणि इथे पण लेणीसारखे अवशेष आहे, पण झाडे वाढल्याने स्पष्ट दिसत नाहीये. खूपच झाडे वाढलेली आहे. झाडाची कटिंग वगैरे केली तर इथे पण एक पर्यटन केंद्र बनू शकतो. भिंतीचे हे अवशेष सांगतात की गडावरती वस्ती असावी, मानवी वस्ती. पण आता कारण काय असला होता हे माहीत नाहीये, पण घरा वगैरे सगळे तुटले आहे. तर मित्रांनो, आपण सगळी सगळा गड बघितला आहे. गडावरती काय काय होता. आता वेळ झाली आहे खाली उतरायची. झाडं झुडपातूनच आपल्याला जावं लागेल. स्पष्ट अशी वाट नाहीये, जे वाट दिसते त्यातूनच जावं लागेल.
सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि दृश्य पण खूपच सुंदर दिसतंय. असं झाडाझुडपातून जावं लागतं. यादव काळात बांधण्यात आलेला हा गड किंवा बांधता बांधता राहिलेला गड सुंदर आहे, पण याला पण संरक्षणाची गरज आहे. हा जा जालना जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला असावा, कारण की जालना जिल्ह्यामध्ये फार कमी किल्ले आहेत, त्यामधला हा एक रोहिलागडचा किल्ला. तर मित्रांनो, तुम्ही पण येऊ शकता इथे फिरायला, सुंदर आहे ही जागा, पण गडावरती चढावं लागतं आणि चढण्यासाठी वाट दिसत नाहीये, आपल्याला वाट शोधावी लागते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you for watching video.